आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
निवडणूक आयोगाने ईव्हीएम व्हीव्हीपॅट प्रणालीवर घेतलेली विधानसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक रद्द करून Maharashtra त पुन्हा बॅलेट पेपरवर विधानसभा निवडणुका कराव्यात, अशी मागणी ईव्हीएम विरोधी राष्ट्रीय जन आंदोलनाच्या वतीने करण्यात आली आहे. आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत ही मागणी करण्यात आली. या पत्रकार परिषदेला ईव्हीएम विरोधी जन आंदोलनाचे निमंत्रक रवि भिलाणे, धनंजय शिंदे, ज्योती बडेकर, फिरोज मिठीबोरवाला तसेच माजी आमदार विद्याताई चव्हाण आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तुषार गांधी यांच्यासह राज्यातील विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
यहाँ जो मुद्दा उठा है ईवीएम के बारे में प्रश्न चिन्ह, ईवीएम के बारे में प्रश्न चिन्ह पिछले कई चुनावों से उठे और उसके हम विश्वास कर सके वैसे कन्विंसिंग जवाब हमको मिल नहीं रहे हैं. सिर्फ ये कहा जाता है कि सारे आक्षेप झूठे हैं, ऐसा कुछ होता नहीं है, ऐसा करके उस टॉपिक को उड़ा दिया जाता है. पर मुझे लगता है कि हमारे सामने अब ईवीएम से भी एक बड़ा प्रश्न उठा है और वो इलेक्शन कमीशन पे ही. और मुझे लगता है कि यह वक्त अब आ गया है कि जब नागरिकों द्वारा इलेक्शन कमीशन के खिलाफ अविश्वास का प्रस्ताव रखा जाए, क्योंकि इलेक्शन कमीशन ने अपनी निष्पक्षता के बारे में जो नागरिकों में एक विश्वास होता था, एक भरोसा होता था, वो गंवा दिया. और इसलिए आपके माध्यम से मैं यहाँ ईवीएम के बदले बैलेट, क्योंकि अगर पोस्टल बैलेट्स हो सकते हैं तो बाकी का चुनाव भी बैलेट से हो सकता है, अगर वो होता है तो सबसे बेहतरीन है. लेकिन सबसे पहले मैं ये कहना चाहता हूं कि इलेक्शन कमीशन बर्खास्त कर देना चाहिए, क्योंकि इलेक्शन कमीशन अब लोकतंत्र को सर्व करने के बजाय सत्ता पक्ष का नौकर बन गया है, ऐसा स्पष्ट तरीके से दिख रहा है. चुनाव के वक्त से लेकर किस प्रकार से चुनाव किया जाएगा, ये सारी चीजों में सत्ताधारी पक्ष का उनकी मर्जी के मुताबिक काम करता हुआ इलेक्शन कमीशन हमें मंजूर नहीं है. और इसलिए ये जरूरी है कि और इसमें इसके ऊपर इलेक्शन कमीशन के ऊपर प्रश्न चिन्ह उठाने के लिए हमारे पास कारण है. जब सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस ने इलेक्शन चीफ इलेक्शन कमिश्नर के नियुक्ति के लिए ये कहा था कि सरकार और विपक्ष के साथ सर्वोच्च न्यायालय के न्यायाधीश भी रहेंगे, तो उस फैसले को ओवरटर्न करने के लिए पार्लियामेंट्री एक्ट की गया किया गया था रूलिंग पार्टी की तरफ से. और इस ये स्पष्ट दिखाता है कि वो रूलिंग पार्टी इलेक्शन कमीशन में चीफ इलेक्शन कमिश्नर की नियुक्ति में उनके सिवा किसी और के मत को स्थान देना नहीं चाहिए. अगर इस तरह से नियुक्तियां होती है तो वो नियुक्तियां हम मान्य नहीं करते. इसलिए सबसे पहला अगर आंदोलन करना है तो इस इलेक्शन कमीशन को खारिज करके एक नए तरीके से इलेक्शन कमीशन की नियुक्ति होनी चाहिए, जिसमें नागरिकों का अधिकार प्रथम रखा जाए, नागरिकों के मत के द्वारा इलेक्शन का पूरा प्रोसेस चला जाए और नागरिकों की निगरानी में इलेक्शन और काउंटिंग का प्रोसेस किया जाए. ये डिमांड अब करने की जरूरत आ गई है, क्योंकि इलेक्शन के हर पहलू में सत्ताधारी पक्ष का हस्तक्षेप स्पष्ट तरीके से दिखाई देने लगा है और इलेक्शन कमीशन की निष्पक्षता पर बहुत बड़ा प्रश्न चिन्ह है. प्रश्न चिन्ह नहीं है, ये अब उनके ऊपर तोहमत लगाने का वक्त आ गया है कि वो निष्पक्ष इलेक्शन कमीशन नहीं रहा. इसलिए हम इलेक्शन ईवीएम को बदलवा के बैलेट को भी लाएंगे तो भी जब तक ये जो मैकेनिज्म है इलेक्शन कमीशन की वो रहेगी, तब तक हमें निष्पक्ष और ट्रांसपेरेंट पारदर्शक चुनाव प्रोसेस नहीं मिलेगा. और इसलिए अब जरूरी है कि एक ऐसा इलेक्शन कमीशन बने जिसमें प्रभुत्व नागरिकों का हो, नागरिकों के रिप्रेजेंटेटिव्स का हो और वो पूरी तौर से सरकार के दायित्व के बाहर निकल जाए. क्योंकि पॉलिटिशियंस आएंगे तो वो लोग अपने फायदे के लिए मैनिपुलेट करने की कोशिश हमेशा करते रहेंगे और नागरिकों के अभिप्राय, नागरिकों के मतों को कभी भी प्राधान्य मिलेगा नहीं. इसलिए अगर डिमांड करनी है, अगर आंदोलन करनी है करना है तो इस इलेक्शन कमीशन को ही खारिज करवाने का आंदोलन करना पड़ेगा, तभी लोकतंत्र बचेगा, तभी संविधान बच के रहेगा हमारा. क्योंकि संविधान में नागरिकों को अधिकारों नागरिकों के अधिकारों को सुरक्षित किया गया है, पर अगर चुनाव प्रक्रिया इस तरह से मैनिपुलेट की गई तो नागरिकों के अधिकार और नागरिकों के हकों के ऊपर खतरा मंडराता रहेगा. और इसलिए मैं यहाँ से ये कहना चाहता हूँ कि न सिर्फ ईवीएम पर पूरे चुनाव आयोग को खारिज करके एक नया संगठन बनाया जाए जिसके ऊपर नागरिकों का कंट्रोल हो और उसकी उसमें नियुक्तियों पर भी नागरिकों का ही आखिरी फैसला चले. ऐसा प्रोसेस जब तक नहीं आएगा तब तक चुनाव पर भरोसा करने का वक्त अब निकल गया है. शेषन साहब का वक्त था जब हम चुनाव प्रक्रिया पर विश्वास रखकर कह सकते थे कि निष्पक्ष चुनाव होते हैं.
अब लगता है कि निष्पक्ष चुनाव भारत में एक काल्पनिक ख्याल है. इसलिए ये डिमांड मैं आज यहाँ से करता हूँ कि ये चुनाव आयोग, न सिर्फ ये चुनाव आयोग पर पूरा चुनाव आयोग खारिज कर दिया जाए और नागरिकों द्वारा नियुक्त एक नया चुनाव आयोग और नागरिकों के नियंत्रण में एक पूरा चुनावी प्रोसेस लाया जाए, जिससे हमें वापस चुनाव की प्रक्रिया पर विश्वास आएगा.
प्रश्नोत्तरे.
चुनाव आयोग सरकारी बन गया है. वो आपने जो सवाल पूछा वो इसलिए है कि इतने सालों से हम लोग ये उसके ऊपर आक्षेप कर रहे हैं, पर नागरिकों की सुनवाई नहीं होती. चुनाव आयोग सरकार की मर्जी के मुताबिक काम करता है. इसलिए अब ईवीएम मशीन नहीं, चुनाव आयोग को ही खारिज करना चाहिए. चुनाव आयोग के हाथ में से वो सत्ता, चुनाव लड़ाने की सत्ता दे देनी चाहिए. ये अब वक्त की जरूरत है.
सर, माझा प्रश्न असा की ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी तफावत आहे. मला असं वाटतं एक मत एक मूल्य आपण समजतो आणि अशा वेळेस शेकडोच्या जर प्रमाणात तफावत असेल तर मला वाटतं की याच्यावर देखील विचार केला पाहिजे. दुसऱ्या बाजूला हे घोळ आहे याच्यावर कोणाचंही दुमत नाहीये आणि आता पहिल्यासारखं म्हणजे चौदा किंवा एकोणीसच्या इलेक्शनला खूप कमी प्रमाणात लोक बोलत होते ईव्हीएम बद्दल, पण आता तुम्ही सरसकट जर बघितलं, पोस्ट बघितलं असेल तर त्याच्यामध्ये सोशल मीडियाच्या किंवा आज पर्सनली पण लोक ईव्हीएम विरोधात बोलतायत की आम्हाला विश्वास नाही. तर मला असं वाटतंय की ही खूप गंभीर गोष्ट आहे की लोकांना आता त्या प्रोसेसमध्येच विश्वास राहिला नाहीये. मग एवढी मोठी जर ती विश्वासावर चालणारी, मला वाटतं लोकशाहीसारखं गोष्ट ज्या मतदानावर अवलंबून आहे, तर त्याच्यासाठी आपण व्हीव्हीपॅट आणि मला वाटतं बॅलेट पेपर, व्हीव्हीपॅटच्या ऐवजी आपण बॅलेट पेपरची मागणी आम्ही सगळे करतोय, पूर्वी पण करत होतो. तर बॅलेट पेपरनी मी जे मतदान केलं आहे ते बरोबर त्यालाच जातं, हा माझा विश्वास मला आहे आणि त्यामुळे मला वाटतं हा सगळा देशाचा मुद्दा आहे. तर आपण बॅलेट पेपरनीच पुढच्या इलेक्शन झाल्या पाहिजेत आणि ह्या ज्या मशीनच्या इलेक्शन झालेल्या आहेत त्या रद्द कराव्यात अशी आमची मागणी आहे.
मी मी या आंदोलनाचा भाग आहे सुरुवातीपासून आणि माझे तीन मुद्दे आहेत. एक आहे की हा जो अधिकार आहे लोकांचा, expre right to ex right of expression, म्हणजे आम्ही बोलू, आम्ही बोलण्याचाच बंदी आहे. कुठलाही आम्हाला मोर्चा घेणं अथवा डेमॉन्स्ट्रेशन करणं, कुठलेही मुद्दे घेऊन रस्त्यावर उतरणं बिलकुल नो, not allowed. कुठलाही परवानगी देणार नाही. इन इन हाऊस जरी आम्ही केलं तरी दहा प्रश्न विचारणार. हा एक मुद्दा, म्हणजे तुमचा मुस्कटदाबी तो प्रकारे करताय. दुसरं माझा अनुभव आहे की आम्ही लोकसभेचा प्रचार केला महाविकास आघाडीसाठी व आम्ही असेंब्लीचा केला. लोकसभेमध्ये स्त्रियांनी खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतलं आणि रस्त्या रस्त्यावर स्त्रियांनी घरोघरी गेलो, घरोघरी जाऊन बोल बोलणं, घरोघरी जाऊन दार ठोकून पक्षाबद्दल बोलण्याची प्रथा ठेवली. पण तो त्याच्याने सक्सेस मिळाला मुंबईत. त्याचं बघून असेंब्ली इलेक्शनमध्ये घरोघरी जायचं नाही, ड्रम घेऊन जायचं, ढोलक, पाच पाच ढोलक, असे ढोलक घेऊन जायचं, स्टिकर लावायचं नाही, रस्त्यावर बोलायचं नाही, गल्ली बोळ्यात बोलायचं नाही, कुठेतरी चौकात बोलायचं. म्हणजे मुस्कटदाबी ह्यांनी खूप सिस्टमॅटिकली, पोलीस पोलीस म्हणतात ना इथे नाही, इथे गडबड होईल, इथे नाही बोलायचं, तुम्ही ड्रम घेऊन या, ड्रम, मोठे मोठे ढोलक, ढोल, त्या ढोलने कान फट फाट. आम्ही वीस दिवस ते ढोल घेऊन फिरवायला लागलो लागलो आम्ही महाविकास आघाडीचे. नाही, फक्त ईव्हीएम तर आहेच, मुस्कटदाबी आहे, इन एव्हरी आस्पेक्ट मुस्कटदाबी आहे. आणि ह्याचा आमचा, आणि जर ईव्हीएम तुम्ही रात्री तरी काउंट करा, घेऊन मशीन कुठे जाताय? ह्या वेळेला जास्त करून इलेक्शनचा जो काही प्रोसेस होता ओपन मैदानात टेंट घालून, हे मला खूप आश्चर्य वाटलं. मी पण टेंटमध्ये जाऊन मैदानात वोट करून आले. ह्याचं कारण काय, म्युन्सिपाल्टी शाळा नाही आहे का? तर हा पण मला प्रश्न आहे. हे असेंब्ली इलेक्शनचा स्पेशालिटी आहे. ओपन मैदानात टेंट घालून मशीनचा मागून कितीतरी एक्झिट आहे, कुठलंही मशीन बदलू शकतात. हे मुद्दा मला महत्वाचा वाटतो. आणि संध्याकाळपर्यंत काउंट करायला काय होतं, सहा दहा मशीन एक सेंटर काउंट करून दहा वाजेपर्यंत फिनिश होऊ शकतं. का मशीन शिफ्ट करता, ट्रान्सफर करता, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही इलेक्शनचा रिझल्ट देता? हे आम्हाला मान्य नाही. ईव्हीएम जरी करत असता, ईव्हीएमच्या विरोधात आहोत आम्ही, पण तो आम्ही संशय आहे आम्हाला हा नंबरचा, नंबर गेम चालू आहे यांचा, याच्यावर आमचा प्रोटेस्ट आहे. आणि आम्ही कधीही रस्त्यावर उतरायला, कुठेही प्रचाराला तयार आहोत आणि आम्ही तयारी करायचा पूर्ण प्रयत्न करतोय. धन्यवाद.
मी दोन हजार एकोणीस पासूनच आहे, ताई वगैरे आमच्या आहे सोबत. पण मला जे मुद्दे इथे मांडायचे ते ईव्हीएम बद्दलच आहे. आता ताईंनी, आमच्या ज्योतिताईंनी जे उल्लेख केला होता की तुमच्याच लोकमत वर्तमानपत्रांनी एक लिस्ट जाहीर केली होती की त्यातल्या ज्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याण्णव जागा अशा आहेत की तिकडे दिलेली मतं आणि मोजलेली मतं यात फरक आढळलेला आहे.
देवी आणि मोजल्या अशा पंच्याण्णव जागा ऑलरेडी तिथे झोल आहे असं दिसतंय, सगळ्या पेपरने पण मांडलेलं आहे. मग अडचण येते की मग आता जर महायुतीला दोनशे पस्तीस मिळाले तर ह्या पंच्याण्णव जागांवर जर त्यांनी झोल केलेला आहे तर महायुती ही हरलेलीच आहे, फक्त एकशे तीस जागांवरच आहे. मुळात हा जर विचार केला तर तुम्ही सकाळच्या पोस्टल वोट मोजा, मी चॅनलवर पूर्ण वेळ होतो तिकडे, सकाळच्या पोस्टल वोट जेव्हा मोजले जात होते तेव्हा एकशे सदतीस एकशे छत्तीस पर्यंत आकडा होता. जशा साडेआठ नंतर ईव्हीएम खोलल्या तो एकशे सदतीसचा आकडा समजा जर वाढत गेला नाही, हा जो आहे एकशे छत्तीसचा आकडा तो पूर्ण होऊन चाळीस पर्यंत आला. म्हणजे हा ईव्हीएम मधला मोठा आहे. इथे मला हे मांडायचं की दोन हजार एकोणीसला जसे सगळे पक्ष एकत्र आले, पण नंतर ते सगळं थंड झालं, का झालं ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. जसं फिरोज भाऊंनी आता मांडलं की ईडी आणि सीबीआयच्या भीतीने सगळे पक्ष माघारी गेले, पण आता हे जनता बोलायला लागलेली आहे आणि आता सुद्धा एक संधी आहे की Maharashtra तल्या सगळ्या मोठ्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही करोडो रुपये खर्च केलेला आहे तुमच्या निवडणुकांसाठी आणि तुम्ही जर तुमच्यावर स्वतःवर झालेला अन्याय जर तुम्ही सहन करू शकाल असं असं कोणी बोलताना दिसत नाही मोठ्या पक्षातले आजही, मग SharadPawar असू द्या किंवा मग उद्धवजी असू द्या किंवा नाना पटोले, कोणी बोलताना दिसत नाही. तर यांनी पुढे येऊन घेणं घेणं गरजेचं आहे. तुम्ही एवढा पैसा टाकून जर तुम्ही हरलेला आहात असं दिसतंय तर ही तुम्ही आत्ता या, तुम्ही एक आदेश द्या, जनता तयार आहे आणि आमच्यासारखे संघटना तर तुमच्यासोबत आहेत, पण जर तुम्ही येणार नसाल तर तुम्ही स्वतःसाठी जर रस्त्यावर उतरत नसाल तर लोकांसाठी काय उतराल, हा माझा एक प्रश्न आहे. एवढंच मी बोलतो.
एक गोष्ट याच्यामध्ये, हे आंदोलन जे आहे, भूमिका वैयक्तिक, शेवटी आपण महाविकास आघाडी विरोधी याच्यात होती, त्यामुळे सगळ्यांशी आपण चर्चा करून त्यांची भूमिका मला असं वाटतं स्पष्ट होईल. आणि तुम्ही जे म्हणालात तर मला वाटतं कालच पवार साहेबांनी, उद्धवजींनी आणि काँग्रेसच्या काही नेत्यांनी सुद्धा याच्या विरोधात, ह्या प्रक्रियेच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे ही थोडीशी दुरुस्त करतो. त्यानंतर ज्येष्ठ मार्गदर्शक आझाद मैदानामध्ये आपला एकत्र स्पॉन्टेनियसली सगळे एकत्र आलो, भेटलो, चर्चा केली. त्याच्यानंतर एक छोटी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यानंतर आपण याच इमारतीमध्ये सेकंड फ्लोअरवरती एक मोठा कार्यक्रम केलेला आहे, ज्याला पूर्ण देशभरातले ईव्हीएम तज्ज्ञ आलेले आहेत. तर त्याच लाईनवरती म्हणजे आम्ही आता नियोजन करतोय पुढे की येणाऱ्या काळामध्ये एकतर विविध राजकीय पक्ष जे आहेत तर त्या पक्षाच्या प्रतिनिधींना भेटणार आहोत आणि त्याच्यानंतर एक ईव्हीएम परिषद किंवा ही निवडणूक परिषद ज्याला म्हणता येईल. आपली मूळ मागणी अशी आहे की ही निवडणूक रद्द करून बॅलेट पेपरवर घेतलीच पाहिजे, परंतु अजूनही लोकांचे काही विचार असतील किंवा अजून आम्ही काही माहिती मागवत आहोत किंवा आरटीआयच्या माध्यमातून इलेक्शन कमिशनकडनं माहिती मागतो, तर पुढची दिशा येणाऱ्या काळात आम्ही स्पष्ट करू लवकरच काय करायचं ते. अभी पहले ईव्हीएम पे चलता था चुनाव, अभी बैलेट पेपर पे चलता है, तो भारत में क्यों नहीं हो सकता? आपको पता है एलॉन मस्क करके एक बहुत बड़ा उद्योजक है, उन्होंने भी बोला है कि ईव्हीएम पे चुनाव लेना सेफ नहीं है.
तो ये पॉसिबल है और ये करना पड़ेगा हमें, क्योंकि अदरवाइज अपने देश जर्मनी ने पण बदललेला आहे.
जर्मनी जर्मनी ने जर्मनी सबसे एडवांस देश है.
हाँ, त्या जर्मनी देश के सुप्रीम कोर्ट ने भी ईवीएम के ऊपर आक्षेप लेने के बाद में उन्होंने बैलेट पेपर पे वो लोग वापस आए. वहां पे कर सकते हैं तो यहाँ पे क्यों नहीं? और ये करना पड़ेगा अभी रहता है उसके अंतर्गत, लेकिन नहीं सुन रहा है और इसीलिए चुनाव ही कैंसिल करके ये ये फ्रॉड है चुनाव, ये कैंसिल करके बैलेट पेपर पे वापस चुनाव लो, ऐसी बहुत ही जिम्मेदारी से हमने ये मांग रखी है और इसी दिशा में आगे जाके हम काम करने वाले हैं.
BJP जब BJP.
अख्खा Maharashtra विकला जाण्यापेक्षा जे काही करोडो खर्च व्हायचे ते होऊ द्या, कारण हा घोटाळा आहे आणि हा घोटाळा हा निवडणूक घोटाळा आहे, तो घोटाळा Maharashtra वर कुणातरी कब्जा करण्यासाठी होतोय. त्यामुळे Maharashtra वाचवण्यासाठी वाटेल ती किंमत द्यावी लागली तरी आपण दिली पाहिजे. राजकीय पक्षांना आवाहनच करतो आहोत की तुम्ही आता पुढे या, त्यांनी नि-, त्यांनी निर्णायक भूमिकेत रस्त्यावर उतरलं पाहिजे, संसदेत बोललं पाहिजे, या हेच आमचं म्हण-, म्हणणं आहे.
एक धुले एक गांव का वीडियो आपने देखा होगा Maharashtra में, वो पूरा का पूरा गांव बोल रहा है हमारा वोट उन्होंने कांग्रेस को दिया था, हमारा वोट कहाँ गया। तो अभी इस बार जनता उठ रही है पूरे Maharashtra में. धुले में कांग्रेस का कैंडिडेट ने आज एक मोर्चा निकाला है कि भाई ये एक्चुअली क्या हो गया. मनसे के कैंडिडेट बोला है, ऐसे पूरे Maharashtra भर में इस बार राजनीतिक लोग भी बोल रहे हैं. सवाल है राजनीतिक दल का लीडरशिप क्या करेगा, मगर वो जो करना है करे. इस बार जनता का आंदोलन खड़ा होगा, जनता का आंदोलन खड़ा होगा तो फिर उसे परिवर्तन की उम्मीद.
दुसरी काय भूमिका?
जन आंदोलन और जनता, जो गांधी जी की भूमिका थी कि जब सत्ता से जवाब नहीं आता तो जनता में जाओ और जनता से फिर आंदोलन खड़ा करो, वो एक ही मात्र रास्ता बचा है. सब कुछ कर लिया, कोर्ट के पास गए, इलेक्शन कमीशन तो जवाब ही नहीं देता, ठीक है. सुप्रीम कोर्ट को बोलता है वीवीपैट वो पेपर गिनती की जरूरत ही नहीं. तो जो जो लॉजिक था ईवीएम वीवीपैट का, तो कि बूथ कैप्चरिंग होता है, यहाँ तो पूरे के पूरे डब्बे कैप्चर हो रहे हैं ईवीएम के. और और बूथ कैप्चर जो वीवीपैट सॉरी जो बैलेट पेपर का जो मुद्दा है, आज की टेक्नोलॉजी के जमाने में हर बूथ पे आप चार सीसीटीवी कैमरा लगा दो.
पण विरोधी
टीएन सेशन आया था तो पूरी यंत्रणा सुधर गई थी. तो ये.
सध्याची Maharashtra ची निवडणूक ही रद्द व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वसामान्य माणसांना रस्त्यावर यावं लागेल. नेक्स्ट इथे नाही.
ईव्हीएमची भूमिका ही सगळ्यात महत्त्वाची आहे. गेले अनेक वर्ष अनेक निवडणुका आम्ही हे सांगतोय सगळेजण की ईव्हीएम मशीन हॅक केलं जातं आणि ह्या निवडणुकांमध्ये प्रचंड पैसा आणि ईव्हीएमचं व्यवस्थित नियोजन त्यांनी केलं होतं आणि त्यामुळेच आज ज्या आमदारांच्या आमच्या मीटिंग झाल्या त्याच्यामुळे प्रत्येकाने हेच सांगितलं की जेवढे मतदार होते त्याच्यापेक्षा जास्ती मतदार कुठून आले, याद्यांमध्ये नावं जास्तीचे ॲडिशनल कसे झाले आणि हे सगळं प्री प्लॅन केलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देशाचं जे निवडणूक आहे, केंद्रीय निवडणूक आयोग आहे, त्याचे जे डेप्युटी कमिशनर आहे त्याच्यावर पंचवीस हजार कोटीचा एफ I R नोंदवला गेला होता, काश्मीरमध्ये जमिनींचा फ्रॉड केला त्याच्यामध्ये, आणि त्यालाच मोदींनी निवडणूक कमिशनर, डेप्युटी कमिशनर केलं आणि तेच मुंबईला इकडे आले होते, त्यांना जबाबदारी दिली होती. म्हणजे या निवडणुकाच फ्रॉड होत्या हे त्याच्यातनं सिद्ध होतो. आणि हे अनुभव गेले आम्ही एकोणीसला पण घेतलेला आहे, आता पण चोवीसला घेतलेला आहे. आणि निश्चितच पवार साहेबांनी त्याच्यात प्रतिक्रिया दिलेली आहे की ते आता दिल्लीला निघालेले आहेत. यावरती त्यांची सगळ्यांची राष्ट्रीय नेत्यांची मीटिंग होणार आहे आणि नंतर काय निर्णय घ्यायचा तो लवकरात लवकर आपल्याला हे कळवणार आहे. त्यामुळे rashtravadicongress पक्ष, जितेंद्र आव्हाड, आम्ही सगळेजण तर एकत्र आहोतच, पण rashtravadi काँग्रेसच्या अनेक लोकांनी हा स्वतः अनुभव घेतलेला आहे. आणि ह्याच्या पुढे जर निवडणुका होणार असतील तर जर ईव्हीएम असेल तर निवडणुकांवर पूर्णपणे बहिष्कारच टाकलं पाहिजे असं आमचं मत आहे. म्हणजे मी राष्ट्रवादीच्या वतीने सांगत नाहीये, त्याच्याशिवाय आंदोलनाच्या वतीने सांगते. राष्ट्रवादीची भूमिका नंतर राष्ट्रवादीचे वेगळे हे होईल त्याच्यात मांडली जाईल, परंतु जिथे जिथे ज्या ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्र ईव्हीएमची प्रेतयात्रा काढायची असं आज अनेकांनी सुचवलं आणि त्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात मला असं वाटतं ती प्रेतयात्रा ईव्हीएमची काढण्यात येईल. आणि लढायचं एवढं तर निश्चित आहे. मुंबईमध्ये एक मोठा मोर्चा मोर्चाचं आयोजन करावं, एक दीड लाख लोक त्याच्यामध्ये आले पाहिजेत आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं आता आम्ही सगळेजण बसून ठरवूया. पण ईव्हीएम मुळेच या निवडणुका भाजप जिंकते याच्याबद्दल आता शंका राहिलेली नाही. धन्यवाद.
कंट्रोल है पूरी यंत्रणा पे, मीडिया पे, जनता को समझाना, राजनीतिक दलों को वो दलदल से बाहर लाना, क्योंकि जब तक राजनीतिक दल जो जीते हारते वो बड़ा कदम नहीं उठाएंगे सड़कों पे आगे, तो ये लड़ाई बहुत मुश्किल थी. तो हम लोग ने हम लोग ने हम लोग ने अपने स्तर पे की, हम लोग अपना करते रहेंगे और जन आंदोलन भी इस बार बनेगा, क्योंकि इन्होंने कुछ ज्यादा ही कर लिया करते तो हाँ.
Political पार्टीने स्वतःला असं फारसं वाटत नाही की याचा फार परिणाम झाला असेल. मला असं वाटतं मोठ्या प्रमाणात पैसा वाटण्यात आला आणि लक्ष्मण हाके नावाच्या माणसाला अगदी अक्षरशः विकत घेतलं गेलं आणि त्याने जवळजवळ साठ सत्तर सभा घेतल्या. त्याचप्रमाणे मराठा आंदोलना आंदोलकांना फोडण्याचंही काम करण्यात आलं आणि वारंवार हे सांग आम्ही सांगितलं की सत्तावीस टक्के मंडल आयोगाचं आरक्षण हे पवार साहेब मुख्यमंत्री असताना Maharashtra त मिळालेले आहे. तर कुठेतरी आम्हाला असं वाटलं की ते ओबीसींना माहिती आहे, परंतु लक्ष्मण हाकेने सबंध मराठवाडा पिंजून काढला आणि अनेक मतं त्यांनी तिकडे भाजपच्या दावणीला जाऊन बांधली.
उभं राहूया रस्त्यावर असं ते आव्हान आहे आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळेल असं आम्हाला वाटतंय.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.